भाजपनं सोलापूर लोकसभेचा उमेदवार बदलावा अशी मागणी इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी केली आहे.
भाजपाने आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर केली. या उमेदवारीला सोलापूरकरांचा प्रचंड विरोध असून स्थानिक नेतृत्वानं तसंच सोलापूरकरांनी सोलापूरला स्थानिक उमेदवार द्यावा अशी मागणी वारंवार केली असताना सुद्धा अखेर परकाच उमेदवार दिला. सोलापूरकरांच्या आग्रहास्तव उमेदवार बदलावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असल्याची माहिती दस्तूरखुद्द इच्छुक उमेदवार दिलीप शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे.
स्थानिक कार्यकर्ते असताना सुद्धा सोलापूरकरांचा ओढा होता की स्थानिक कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे, तो आम्हाला भेटणार, दररोज भेटणारा पाहिजे. मात्र काहीही अजिबात दखल न घेता अजिबात दखल न घेता वरच्याला देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब किंवा अमितजी शहा, नड्डा साहेब यांना चुकीचा कुणीतरी फीडबॅक दिलेला आहे आणि उमेदवारी ना लादण्यात आली आहे, सोलापूरकरांवर लादण्यात आलेली आहे. सोलापूरकरांनी उठाव केलेला आहे, अनेक व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे, ग्रामीण भागातून शहरी भागातून लोकांनी सांगितलेलं आहे की उमेदवार हा स्थानिक असावा, आमच्या सोयीचा असावा. आणि मागील दोन टर्ममध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमच्या कामाचा संदर्भात थोडंसं तक्रारी होत्या, तर आम्हाला आता तरी उमेदवार चांगला द्यावा असं त्यांची मागणी आहे. देवेंद्र फडणवीसांना कुणीतरी चुकीची माहिती देऊन शेवटी उमेदवार लादण्यात आलेला आहे. हे हे काय पार्टीला शोभनीय दिसत नाही आहे. पार्टी मोठी झाली, कार्यकर्ते मोठे झाले, भरपूर झाले, संख्या भरपूर झाली म्हणून जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय करणं हे काही योग्य नाही असं माझं मत आहे.
डॉक्टर आंबेडकरी समाजाची निर्णायक मते ठरणार आहेत, परंतु बाहेर जिल्ह्यातील डॉक्टर आंबेडकरी समाजाचा उमेदवार नसल्यानं ही मते काँग्रेसला जातील अशी शक्यता आहे. तेव्हा पक्ष नेतृत्वानं याची गंभीर दखल घ्यावी आणि उमेदवार बदलावा अशीही मागणी दिलीप शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
निकाल जर उमेदवार नाही जर बदलला तर काँग्रेसची सीट येऊ शकते इथं.
येऊ शकते.
काय सांगायचं आहे की अजून पण वेळ गेली नाही. हे नड्डाजींना सांगा, विनंती आहे माझी, अमितजी शहा यांनी सर्वे एक तातडीचे काहीतरी या सोलापूरच्या लोकसभेच्या संदर्भात एक काहीतरी ताबडतोब ठोस धोरण घ्यावं.
या पत्रकार परिषदेस प्रकाश रजपूत, गणेश कांबळे, साईनाथ कोळी, करण गजधाने, शशिकुमार सोनकांबळे, गणपत कांबळे आणि सुरेश आंबुरे यांची उपस्थिती होती.